रोहित पवार बोलतायत ते काय म्हणतात पाहूया.
रोजगार मेळाव्यातनं खरंच रोजगार या रोजगार जो आहे तो या युवकांना मिळेल अशी अपेक्षा आहे का?
नाही, जो व्हिडिओ आपण सर्वांनी बघितला, जेव्हा पवार साहेब स्टेजवर आले होते त्यांना युवा वर्ग, विद्यार्थ्यांकडनं मोठ्या प्रमाणात आणि त्यांच्या पालकांकडनं प्रतिसाद हा टाळ्या, शिट्ट्या आणि साहेबांचं नाव घेऊन आपण सर्वांनी बघितलं. लोकनेता बनणं तसं सोपं नसतं, त्याला पन्नास साठ वर्ष द्यावे लागतात, लोकात जावं लागतं, लोकांसाठी लढावं लागतं आणि लोकांचा विशा विश्वास हा संपादित करावा लागतो आणि ते पवार साहेबांनी केलंय म्हणून कालचा प्रतिसाद आपल्या सर्वांना बघायला मिळाला. ती चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळेच आम्ही साहेबांबरोबर आहोत, कारण लोक साहेबांबरोबर आहेत आणि त्यांच्या विचाराबरोबर आहोत. राहिला प्रश्न रोजगार मेळाव्याच्या बाबतीत, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट यायला पाहिजे, नवीन इन्व्हेस्टमेंट येत नाहीत. अनेक अशा कंपन्या ज्या महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यामध्ये आता स्थलांतरित होत चाललेल्या आहेत. आता कंपन्या जर येणार नसतील, तसंच आहे त्या कंपन्या जर जाणार असतील तर मुलांना आपण कामं कुठं देणार आहोत? आपण ट्रेनी म्हणून त्यांना देणार आहोत का खऱ्या अर्थाने परमनंट जॉब देणार आहोत, हा प्रश्न आहे. त्यामुळे हे मेळावे घेत असताना त्याचं स्वागतच आपण केलं पाहिजे, पण त्यातून खूप लोकांना हाताला काम मिळेल अशी अपेक्षा आपल्याला ठेवता येणार नाही. आपल्याला खऱ्या अर्थाने या युवा वर्गाला जर काम द्यायचं असेल तर महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले प्रोजेक्ट हे परत आणावे लागतील आणि ज्या पद्धतीने ओडिसापासून इतर राज्यांमध्ये छोटे राज्य असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट तिथं जात आहेत, तशाच इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात सुद्धा याव्यात. गुजरातमध्ये सव्वीस लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंटचं तिथं टायअप झालेलं आहे, ज्याच्यातून एक्केचाळीस लाख लोकांना, मुलांना हाताला काम मिळणार. तशा बातम्या तर महाराष्ट्रातल्या येत नाहीत. त्यामुळे यासाठी जेव्हा महाराष्ट्रातले नेते प्रयत्न करतील तेव्हा शाश्वत अशा नोकऱ्या आपल्या युवांना देता येतील.
दादा, काल मंचरमध्ये जो जो सगळी सभा झाली त्यावेळेला आधी अजित पवार यांनी जर अमोल कोल्हेंना चॅलेंजच दिलं होतं, काल पुन्हा एकदा अमोल कोल्हेंना सेलिब्रिटी स्टेटसवरनं हिणवलं गेलं.
सेलिब्रिटी तुम्ही एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हेंना बोलता आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर या देशामध्ये जे कोणी सेलिब्रिटी आज लोकसभा नाही तर विधानसभा ह्याच्यामध्ये राज्यसभेवर आहेत, त्यांनी कधीही सामान्य लोकांच्या बाजूला आवाज उठवताना आपण बघितलं नाही, जेवढा आवाज हा डॉक्टर अमोल कोल्हेंनी उठवलेला आहे. एखाद्या चांगल्या विचाराला लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणजे छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, यांचा खरा विचार, खऱ्या गोष्टी ह्या लोकांपर्यंत येण्यासाठी ते प्रामाणिकपणे तिथं कलाकार म्हणून प्रयत्न करतात आणि ते प्रयत्न करत असताना लोकांचा, महाराष्ट्राचा आवाज सुद्धा जर पार्लमेंटमध्ये ते उचलत असतील तर ठीक आहे, तुम्ही सेलिब्रिटी त्यांना म्हणा, पण ते खऱ्या अर्थाने जसा खासदार असावा तसे ते खासदार आहेत आणि लोकांचा विश्वास हा डॉक्टर कोल्हेंवर आहे. त्यामुळे नेत्यांनी बोलून कोणाची किंमत कमी होत नसते, लोक पाठिंबा देत असतात, त्यालीच किंमत वाढत असते जे डॉक्टर कोल्हेंची आहे.
दादा.
नाही, मला सांगता येणार नाही दादा डिस्टर्ब आहेत का नाही आहेत, पण महाराष्ट्रातली जनता नक्कीच डिस्टर्ब आहे या सगळ्या वातावरणाला बघितल्यानंतर. आणि महाराष्ट्राची डिस्टर्ब जनता जी आहे, जे वातावरण राजकीय असो नाही तर सामाजिक असो, जे कलुषित काही विचारांनी केलेलं आहे ते सरळ करण्याचं आणि एक वातावरण चांगलं करण्याची जरूरत आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण लढत आहोत. फक्त एकच आहे की अनेक असे आमदार जे आता अजितदादांच्या पार्टीबरोबर गेलेले आहेत ते आता भाजपच्या चिन्हावर लढायचं का काय असाही विचार करत आहेत आणि त्याचं प्रतिनिधित्व काही दादांबरोबर असणारे नेते करतात अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे काही आमदार हे कुठेतरी भाजपच्या चिन्हावर लढायला इच्छुक आहेत आणि काही आमदार लोकसभा झाल्यानंतर परत एकदा पवार साहेबांकडे यायला इच्छुक आहेत. त्यामुळे लोकसभा झाल्यानंतरच आपल्याला कळेल विधानसभेचे इलेक्शन कसे होतील.
याला यालाच धरून एक प्रश्न आहे दादा, बाबासाहेब, यालाच धरून एक प्रश्न आहे दादा.
लोकसभेनंतर या दोन पक्षांचं काय होणार? फुटलेल्या पक्षांचं?
काल अमोल कोल्हे असं म्हणाले, निलेश लंकेंना त्यांनी खुली ऑफर दिली की आमच्यासोबत येऊन तुतारी वाजवा, तर वळसे पाटील म्हणतात की याबाबत निर्णय अजित पवार घेतील. लंकेंचं नाही तुमचं बोलणं झालं किंवा साहेबांसोबत काही बोलणं झालं निलेश लंकेंचं?
नाही, मला या बाबतीत सांगता येणार नाही. डॉक्टर कोल्हेंचा नगरला कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते तिथं लंकेंना एक अप्रत्यक्षपणे मदतच करत आहेत. त्यामुळे तिथं जर मदत ही केली जात असेल तर अपेक्षा आहे की विचाराला पक्क राहणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण आज त्या बाबतीत काय सांगता येणार नाही.
लंकेंच्या पोस्टरवर साहेबांचे फोटो दिसत आहेत, म्हणजे लंके इकडे येत आहेत की नाही?
चांगली गोष्ट आहे, हळूहळू सगळ्याच आमदारांच्या पोस्टरवर साहेबांचे फोटो हे आपल्याला दिसायला लागतील. फक्त लोकसभा होऊ द्या, मग त्यानंतर आपण बघूया.
तुमच्या लंके लोकसभेला नगरचे उमेदवार असतील का नाही तुमच्यातर्फे?
लोकसभेला लोकसभा लोकसभेचे उमेदवार कोणाला द्यायचं काय द्यायचं हे फक्त आणि फक्त साहेब तिथे ठरवत आहे. त्या प्रक्रियेमध्ये मी कुठेही नाही, त्यामुळे त्या बाबतीतली माहिती मला तरी नाही आहे.
दादा, कॉन्फिडंट वाटतात अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंनी अं, ठणकावून सांगितलं की बारामती आणि शिरूर आमच्यापासून कोणीच अं, छीनून घेऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही. अं, कारण हा कॉन्फिडन्स आलाय तो साहेबांच्या याच्यामुळे आलाय, पण नेमकं अजित पवारांना हे सगळं चॅलेंज असेल असं वाटतंय तुम्हाला ह्या दोन मतदारसंघापुरतं?
नाही, माझं एकच मत आहे की चॅलेंज सर्वच ठिकाणी असणार आहे आणि फक्त दादांचंच का नाव तुम्ही घेताय, भाजपला सुद्धा चॅलेंज आहे. भाजपला चॅलेंज असल्यामुळेच मोदी साहेब गेल्या तीन महिन्यामध्ये तीनदा का चारदा येऊन गेलेले आहेत. अमित शहा काल आहेत, आज आहेत, उद्या आहेत. आता मग ह्याच्यावरूनच समजून घ्या की महाराष्ट्राची परिस्थिती बीजेपीला वाटते तेवढी सोपी नाही, म्हणून एवढं लक्ष देऊन आहेत. आणि त्याच्याच बरोबर कालच्या बैठकीत.